Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आपण जर बघितलं तर आता हा मोर्चा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर आहे आणि काही लोकप्रतिनिधी देखील या ठिकाणी आले होते. खासदार भास्कर भगरे, अशोक बागुल हे देखील या ठिकाणी आले होते. आता जिल्हाधिकारी कार्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी हे मध्ये गेलेले आहेत. आपण जर बघितलं तर पावसाच्या सरी बरसत आहेत आणि आदिवासी कसा शांतता प्रिय मार्गाने आंदोलन करतो याचं जिवंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघता येईल. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आदिवासी बांधव आहेत, तरुण तरुणी आहेत, शालेय विद्यार्थिनी या ठिकाणी बसलेले आहेत. या पावसामध्ये या ठिकाणी आंदोलनाच्या स्थळी ते या ठिकाणी आहेत आणि विविध प्रकारच्या संघटना, आदिवासी संघटना या ठिकाणी त्यांना सपोर्ट करण्यासाठी आलेले आहेत. आणि या ठिकाणाहून हा जो मोर्चा आहे आता तो आदिवासी विकास भवन या ठिकाणी मार्गस्थ होणार आहे. आपण काही आंदोलकांशी या ठिकाणी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की त्यांच्या मागण्या काय आणि त्या मागण्या मान्य झाल्या नाही तर त्यांचं पुढचं पाऊल काय असणार आहे. काय सांगशील दीदी, सकाळपासून तो आंदोलनामध्ये आहे, काय प्रमुख मागण्या आहे तुमच्या सरकारकडे, काय मागणं आहे?
आम्हाला शिक्षक पाहिजे. आम्हाला शिक्षकच नाही तर आम्ही शिकणार काय? आम्ही शाळेत जाऊन काय नुसतं बसूनच येऊ का? आम्हाला आमचे आई वडील आम्हाला शिकायला पाठवतात, आम्ही काही गोटे खेळायला तिथे जात नाही. आम्हाला फक्त एवढंच पाहिजे का आम्हाला शिक्षक द्या, दुसरं काही नाही. आणि आम्हाला अजून शाळेचे गणवेश सुद्धा आले नाही.
कोणत्या शाळेची विद्यार्थिनी आहे?
आश्रमशाळा मानी,
कुठली आश्रमशाळा? सुरगाणा तालुक्यात. आता जे शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी, त्यांचा शेहेचाळीसवा दिवस आहे आंदोलनाचा, तरी देखील शासन त्यांची दखल घेत नाही. काय सांगशील, सरकारकडे काय मागणी करशील? आपण काय सांगणार ते?
पहिलं तर सर्वांना जय आदिवासी. सरकारला आता ह्या मुलींनी सांगितलंच, आज दीड महिना झाला शिक्षक कर्मचारी वर्ग चार वर्ग दोन सगळेच बसलेले आहेत. त्याच्यामुळे प्रचंड हाल आश्रमशाळेच्या मुलांचे होत आहे. तीन महिने झाले मुलांना गणवेश नाही. एकीकडे आपले शिक्षण आपले सॉरी आदिवासी विकास मंत्री म्हणतात की आम्ही सर्व गुणवत्तेनुसार सुविधा देतोय, पण प्रत्यक्षात मी आता शनिवारच्या दिवशी बोरीपाडा, त्र्यंबकेश्वर तालुक्यातली बोरीपाडा आश्रमशाळेत गेली होती. अक्षरशः साफसफाईची एकदम घाण आहे तिथं, मुलांना शिक्षक नाहीयेत, मुलांना जेवणाची सोय नाही. आणि जो त्यांनी सेंटर किचनचा जो चालवलेला आहे तो तर पहिले आता आम्हाला तो रद्द करावा. जे पहिलं तिथं जेवणाचं होतं मुलांचं तिथं हे करावं. आणि शिक्षणाचा जो विषय राहिलेला आहे, आज तीन महिने उलटून गेले. आपल्या मुलांना जर आपण शिक्षणाला तो दर्जाच देत नाही, तुम्ही एकीकडे म्हणतात की आम्ही आदिवासींचा प्रवाहात आणतोय, कुठं प्रवाह आणताय? उलट तुम्ही आम्हाला दरीत ढकलताय. जसे म्हणजे आदिवासी जंगलात राहताय, तुम्ही जंगलातच जा आणि जंगलातच मरा. म्हणजे आज आज आम्हाला सांगायला थोडी लाज वाटायला लागली की आज आमच्या राष्ट्रपती आदिवासी बनवलेले आहेत. फक्त एक नावाला त्यांनी काहीतरी एक आदिवासींना खुश करण्यासाठी एक राष्ट्रपती बनवलेले आहेत. आणि जे आज आमचे सर्व आमदार होते, महोदय होते, सर्वांना त्यांनी दिल्लीला तात्काळ बोलून का आदिवासी आदिवासींवरती अन्याय करता? आज सकल सकल आदिवासी समाजाचा जो मोर्चा आलेला आहे त्यांना हे सगळं माहिती असून असून सुद्धा ते आयुक्त मॅडम आम्ही दीड महिन्यापासून मुलांना भेटीगाठी करतोय. आयुक्त मॅडम
पुढचं आंदोलनाचं पुढचं जे आंदोलन आहे ते त्याची दिशा काय?
आज दिशा अशीच असणार आहे. जर आता आयुक्त मॅडम वरून खाली उतरले नाही आणि आमच्या जरी आजच्या मागण्या पूर्ण होणार नाही तर पुढचं तिथं बसून आम्ही निर्णय घेऊ. सर्व अशोक बागुल असतील, भगरे सर असतील किंवा जेवढे संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे, सर्व माझं आदिवासी बांधव आलेले आहे इथं, तर आम्ही पुढची दिशा मुंबईच्या दिशेने किंवा काय तो दिशा ठरवायची ते आम्ही पुढची दिशा ठरवणार.
नक्कीच आमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही पुढं मुंबई मंत्रालय या ठिकाणी जाऊ आणि आमच्या मागण्या पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करू. आपण जर बघितलं तर या आश्रमशाळेच्या विद्यार्थिनी आहेत त्या अशा पावसामध्ये उभ्या आहेत आणि एकीकडे आपण जर बघितलं तर सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. काही आंदोलक देखील आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय नाव आहे तुमचं? काय नाव?
माझं नाव रमेश आयरे आहे.
कुठून आलात?
मी कळवण तालुक्यातून आलो.
काय सांगाल, आश्रमशाळा ज्या आहेत त्या आश्रमशाळांमध्ये दयनीय अवस्था होते आहे असं आंदोलन करण्याचं म्हणणं आहे. आंदोलन नेमकी कुठल्या टप्प्यावर जाईल, काय वाटतं?
बघा, जर आदिवासी आश्रम शाळेतील कर्मचारी अठ्ठेचाळीस दिवस आंदोलनासाठी बसला असेल आणि आदिवासी विकास मंत्री त्याची दखल घेत नसेल तर ते खरेच आदिवासी आहेत का, हा आमचा पहिला प्रश्न आहे. जर एखाद्या आईचं लेकरू रडत असेल तर आई एवढा वेळ त्याला रडू देत नाही. दुसरी गोष्ट, आज जर तुम्ही ग्राउंड लेवलला परिस्थिती पाहिली आश्रमशाळांची तर पाच वर्ग एक शिक्षक सांभाळतोय, कसा आमच्या आदिवासी मुलांचा विकास होईल? दुसरी गोष्ट, आज विद्यार्थ्यांना जेवण खाऊ घालायला कर्मचारी नाहीत. तुम्ही युपी बिहारचे लोक आणून त्यांना जेवू घालता का? महाराष्ट्रात बेरोजगार लोकांची कमी आहे का? हा माझा प्रश्न.
शिष्टमंडळाची भेट घेतली होती मुख्यमंत्र्यांनी, त्यामध्ये शब्द दिला होता की एकाही आंदोलकांवर आम्ही अन्याय करणार नाही, हे मुख्यमंत्र्यांचे स्टेटमेंट होतं.
त्या बैठकीचा मी स्वतः साक्षीदार आहे. मुख्यमंत्री महोदयांचे मुख्यमंत्री महोदयांचे ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट आहे की आदिवासी कर्मचाऱ्यांचे एकाचेही मी नुकसान होऊ देणार नाही. मग अठ्ठेचाळीस दिवस काय करताय सरकार? शंका अशी आहे की हे टक्केवारीचं सरकार आहे का, हे कंत्राटदारांचं सरकार आहे का? जर मुख्यमंत्री महोदय म्हणताय की तुमचं नुकसान करणार नाही आणि त्याच्यावर तुम्ही वीस दिवस काहीच तोडगा निघत नसेल तर आम्ही कोणाकडे जायचं? मुख्यमंत्री हा सर्वोच्च पद आहे या महाराष्ट्र सरकारचं, तुमच्याकडून तोडगा निघत नसेल तर आम्ही कोणाकडे जायचं? राष्ट्रपतींकडे जायचं?
आदिवासी आमदार आहेत, आदिवासी खासदार आहेत, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय, काय वाटतं?
मला तरी ह्या घटकाला, या क्षणाला असं वाटतंय की जे पंचवीस आमदार आहेत त्यांना कुठेतरी शासनाकडून दबाव आणला जातोय, दाबलं जातंय. आणि तरीही माझं त्यांना आव्हान आहे, जर तुम्हाला या समाजाची जाणीव असेल, जाण असेल, पक्षाचे चष्मातून न बघता तुम्ही समाज म्हणून बघत असाल तर ह्या आदिवासी बांधवांसाठी तुम्ही रस्त्यावर या, त्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही पुढे या, आधी समाज म्हणून पुढे या, नाहीतर पुढे येणाऱ्या पाच वर्षात समाज तुमच्याकडे कसं पाहिजे हे आपण ठरवावं.
आजच्या आंदोलनाची धग सरकारपर्यंत पोहोचली नाही तर पुढे आंदोलनाचं काय?
जर आज आमच्या ह्या आंदोलनाची त्यांनी दखल घेतली नाही तर हे आंदोलन असेच्या असं मुंबईच्या दिशेने निघेल, याचा थेट इशारा मी शासनाला आणि प्रशासनाला देतो.
नक्कीच या आंदोलनाची धग जर अशी राहील आणि शासनाने त्याची जर दखल घेतली नाही तर हे आंदोलन मुंबई मंत्रालयापर्यंत पोहोचेल असं या ठिकाणी आंदोलकांचं म्हणणं आहे. परंतु आपण जर बघितलं तर आदिवासींचे मोर्चे आपण नेहमी बघत असाल, कशा शांततेप्रिय वातावरणामध्ये आणि शिस्तीमध्ये हा मोर्चा आहे. एवढा पाऊस चालू असताना देखील आदिवासी मुले असतील, तरुणी असतील, महिला भगिनी असतील, शांततेप्रिय या ठिकाणी आंदोलन सुरू आहे हे आपल्याला सांगता येईल. आणि या आंदोलनाची काय काळजी सरकार घेतो हे देखील बघणं तिथंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सहकारी मित्र सुरेश जगताप सह मी प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.